नमस्कार मंडळी, मी जव्हारची स्नेहा. तर मंडळी, आज आहे दसरा. तुम्हाला दसऱ्याच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. आणि मागच्या वर्षी दसऱ्याच्या दिवशीच मी व्लॉगिंग करायला सुरुवात केली होती आणि आजच आपल्या व्लॉगिंगला एक वर्ष झालेलं आहे आणि आज माझे अकरा हजार फॉलोअर्ससुद्धा पूर्ण झाले. त्याच्यासाठी मी तुमचे खूप खूप आभारी आहे. तर मंडळी, तुम्ही जसा मला वर्षभर सपोर्ट केला तसा पुढे पण करत राहा. आमच्या जव्हारमध्ये शाही दसरा हा खूप जल्लोषामध्ये साजरा करतात. तसंच मंडळी, आम्ही मिरवणूक बघण्यासाठी गावामध्ये आलो होतो आणि मिरवणूक बघत बघत आम्ही पोहोचलो हनुमान पॉईंट येथे आणि हे दोन आपले छोटे फॉलोअर्स सुद्धा मला भेटले पॉईंट. नंतर मी पोहोचली होती गावामध्ये आणि ठिकठिकाणी सगळीकडे मस्त तारप्यावर नाचत होते. दसऱ्याचे सीमे उल्लंघन सभापती सुमित दादा यांच्याशी माझी भेट झाली.
नऊ नऊ दिवस पाऊस पडला, पण आज देवाने आपल्याला साथ दिली आणि आपला कार्यक्रम चांगला झाला.
चांगला झाला. हो सुमित दादा, मग काय जव्हारचा आपला शाही दसरा काय बोलतो?
आता दरवर्षी तू बघते, तुला या वर्षी कसं वाटलं? प्रतिसाद चांगला आहे ना लोकांचा?
हो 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 यावर्षी जरा खूप वेगळा माहोल आहे जव्हारमध्ये.
एवढ्या पावसात पण असं वाटलं नव्हतं गर्दी होईल, पण चांगली गर्दी झाली आपल्याकडे आणि पुढच्या वर्षी अजून चांगला करू आपण.
हो हो हो. हा.